जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तसेच आमची लाडकी ताई स्नेहाताई दुबे पंडित, आमचे लाडके शेखर गिरी दादा, तसेच दिनेश भानुशाली सर, मिस्टर संतोष घाग सर, असे आमचे वरिष्ठ नेते आणि सर्व कार्यकर्ते जे आज इकडे उपस्थित आहेत त्यांना मनपूर्वक आभार. कारण आज दसरा असून आणि नवरात्रीमधली शेवटचा दिवस असून आज विसर्जन असूनही तुम्ही माझ्या या कार्यासाठी आणि या पक्षाच्या प्रवेशाच्या कार्यासाठी तुम्ही उपस्थित राहिले, त्यासाठी माझा मनपूर्वक आभार. आज नेमकी काय आहे? आज नेमकी आपल्या हिंदुत्वातला मोठा सण आहे तो म्हणजे दसरा, विजयदशमी आपण आज साजरा करत आहोत आणि त्याच्यासोबतच आपला आजचा दिवस हा सगळ्यात मोठा दिवस घडला आहे. आज तोच दिवस होता ज्या दिवशी आपले भगवान राम यांनी रावणला पराभूत केले. आज वही दिन था जिस दिन राम ने रावण को खत्म कर दिया और उसी के साथ एक संदेश बहुत क्लियर था और हमारा हिंदुत्व आज जीत गया था. आज यही जीत के साथ मैं बोलना चाहता हूं की आजचा दिवस भारतीय जनता पक्षामध्ये माझाही प्रवेश करताना मीही आज जिंकलो आहे. हाही माझ्या जीवनातला छोटा रामायणचा किस्सा झालेला आहे. आज मी एक आर्किटेक्ट म्हणून माझं काम नेहमी लोकांच्या स्वप्नाला आकार देण्याचा राहिलेला आहे. लोकांची घरं बनवणं, लोकांचे फाउंडेशन्स ले करणं हे माझं डे वन पासून काम राहिलेलं आहे. पण आज या दिवसापासून ते येणाऱ्या दिवसामध्ये मी सामाजिक कार्य आणि या राजकारणात येऊन लोकांच्या समाजाच्या स्वप्नांना आकार देणार आहे. यासाठी तुमचा आणि तुमच्या सगळ्या लोकांचा मला विश्वास लागेल, यासाठी तुमचा खूप मी मनपूर्वक आभारी आहे आणि तुमची मला खूप गरज लागेल या पुढच्या वाटचालीसाठी. आज मी बी जे पी या पक्षामध्ये प्रवेश तरी करत आहे, पण मी अभिमानाने सांगू शकतो की या पक्षामध्ये प्रवेश जरी करताना मला खूप अभिमानाने सांगायचं वाटते की आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब या पक्षाचे नेतृत्व त्यांना त्यांनी लाभलं आहे. त्यांचे हे विजन्स बघूनच आज आमच्यासारखे युथ खूप मोटिवेशन्स पुढे येऊन भरपूर काही गोष्टी करण्यासाठी पुढे येत आहेत. आज एक आर्किटेक्ट म्हणून मी घर, इमारती, रस्ते असे भरपूर काही गोष्टी मी या डिझाईन केलेले आहे. पण यापुढे मोदीजींच्या विश्वास आणि विजन सोबत उभा राहून मी या भारताला नवीन एक रूप आणि रेखा देणार आहे. ते म्हणजे सगळे स्नेहाताई दुबे आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नेत्यांसोबत हे माझं लक्ष मी पूर्ण करणार आहे. मी एक छोटासा किस्सा सांगतो तुम्हाला.
माझे दोन वर्ष दुबईमध्ये गेलेत आणि या दोन वर्ष दुबईमध्ये असताना आपला जो यूथ आहे, मला असं थोडंसं रिअलाईज झालं की आपला जो यूथ आहे ते आपल्या इथे न राहता बाहेरच्या देशामध्ये भरपूर जायला प्रयत्न करतात. याचं कारण काय आहे? याचं कारण हेच आहे की दुबई किंवा बाहेरचे नेशन्समध्ये भरपूर चांगले infrastructural activities, medicines, medical centers, त्याच्या व्यतिरिक्त community centers, infrastructural, transportation, commute आणि भरपूर इत्यादी गोष्टी इझिली अवेलेबल आहेत. That is at a very easily available cost. आपल्या भारतामध्येही भरपूर या गोष्टी अवेलेबल आहेत, पण याला सुधारण्याचा विजन आणि त्या बाहेरच्या गोष्टी जो विजन घेऊन मी आज उतरतोय त्या विजनला मला आज पूर्ण करायचं आहे आणि ते विजन माझं कंप्लीट होणार आहे तुमच्यासारख्या लोकांसोबत. हा विजन करण्यासाठी मला सगळ्या लोकांचा आज साथ आणि विश्वास हा मला पूर्णपणे तुमच्याकडून एक्सपेक्टेड आहे. आपल्या या पक्षाने दिलेला सबका साथ सबका विकास हा मंत्र माझ्या प-, प्रत्येक कृतीत दिसून येईल तुम्हाला आजपासून. अशी मी आज या व्यासपीठावर शपथ घेतो. माझे दोन शब्द मी इथेच संपवतो आणि मला हे धाक आहे की आपल्या सर्व लोकांचा तुमचा विश्वास, तुमचा साथ हमेशा पूर्णपणे राहील याची खात्री पुढच्या विकासाची मी घेतो आणि माझे सर्व नेते जे आज इकडे उपस्थित आहेत त्यांच्यासोबत आम्ही सगळे हे पूर्णपणे पार करणार, ही आमची खात्री आहे. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, वंदे. Thank you and happy Dussehra to all. Thank you very much.